नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सयाजीरावला भेटण्यासाठी इन्स्पेक्टर येतात आणि ते बोलतात, तुमची बेल झालेली आहे. आणि तेव्हा सयाजीरावला देखील आश्चर्यचकित होतात. त्यानंतर आपण पाहतो इन्स्पेक्टर हा ऋषिकेशला फोन करतो आणि ऋषिकेशला बोलतो, थोडे दिवस तुम्ही सावधान राहा. आणि ऋषिकेश व सौमित्र दोघेही आश्चर्यचकित होतात आणि इन्स्पेक्टर सांगतो, कारण ते ऐश्वर्याने सयाजीरावला बेलवरती सोडून घेऊन गेली आहे आणि तुम्ही सर्वजण सावधान राहा, खास सारंगला प्रोटेक्ट करा व ते दोघे विचारामध्ये पडतात. त्यानंतर आपण पाहतो इन्स्पेक्टर हा घरी येतो आणि तो कोर्टाची नोटीस ऋषिकेशच्या हातामध्ये देतो आणि बोलतो, कोर्टाने उद्या सुनावणीसाठी बोलवले आहे. आणि तेव्हा सर्वजण हे चिंतेमध्ये पडतात आणि ऋषिकेश हा सर्वांना बोलतो, आपल्याकडे तर ऐश्वर्याच्या विरोधामध्ये कुठलाच ठोस पुरावा नाहीये, मग आपण कुठल्या बेसिकवर उद्या कोर्टामध्ये हजर होणार, कोर्टामध्ये काय उत्तर देणार? आणि तेव्हा सर्वजण हे चिंतेमध्ये पडलेले असतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये ऐश्वर्याच्या कोर्टाच्या नोटिसीला जानकी व सर्वजण कसे उत्तर देणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.